नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, थेट अधिवेशनामध्ये शिंदे गटाच्या दोन आमदारांमध्ये झाली जोरदार हाणामारी. सोडवण्यास आलेले एकनाथ शिंदे पळाले. नेमकी काय आहे बातमी, सविस्तर पाहूया. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या आजच्या चौथ्या दिवशी विधिमंडळाच्या आवारामध्येच शिंदे गटाचे दोन आमदार भिडले. त्यांच्यामध्ये सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची आणि नंतर लाथाबुक्क्यांनी तीव्र हाणामारी झाली. विशेष वृत्त असं की शिंदे गटाचे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे आणि मालेगावचे आमदार dada bhuse यांच्यामध्ये काही दिवसापासून वाद सुरू होता. आज विधिमंडळामध्ये त्यांच्यामध्ये सुरुवातीला बाचाबाची सुरू झाली, परंतु या बाचाबाचीचं रूपांतर नंतर हाणामारीमध्ये सुरू झालं. अचानक झालेला हा वाद पाहून त्या ठिकाणी असलेले शिंदे गटाचेच दुसरे आमदार शंभूराज देसाई हे धावत गेले आणि त्यांनी हा वाद सोडवला. हा सगळा प्रकार सोडवण्यासाठी धावत आलेले एकनाथ शिंदे हे माध्यमांना बघून पळून गेले. त्यांनी माध्यमाला कसलीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळं या व्हिडिओची जोरदार चर्चा असून ही बातमी प्रचंड व्हायरल झाली आहे. मित्रांनो, शिंदे गटाचे आमदार आधीच मंत्रिपद न मिळाल्यामुळे नैराश्यामध्ये असून आता त्या आमदारांमध्ये थेट अधिवेशनामध्येच हाणामारी देखील सुरू झाली आहे. मित्रांनो, हा वाद नेमका कशामुळे झाला असेल, तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करा. धन्यवाद.